महात्मा गांधी यांच्या जयंतीचे औचित्य साधून जिल्ह्यात 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा हा उपक्रम राबविण्यात येत आहे. गावागावात दृश्यमान स्वच्छता राखून लोकांचे आरोग्यमान उंचावण्यासाठी स्वच्छ भारत मिशन अंतर्गत ग्रामीण भागात हा उपक्रम राबविण्यात येत आहे. जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये या उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करावी असे आवाहन शासनाद्वारे करण्यात आले आहे. येवदा येथे 23 सप्टेंबर रोजी या अभियानाअंतर्गत शहरातून रॅली काढण्यात आली. परंतु 15 तारखेपासून सुरू असलेल्या या अभियानाअंतर्गत कुठल्याही प्रकारचे उपक्रम, जनजागृती, ग्राम स्वच्छता करण्यात आली नाही. संपूर्ण गावात जागोजागी खतांचे ढिगारे लागले असून अतिशय दुर्गंधी परिसरात पसरत आहे. त्यामुळे जनतेच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. नागरिकांकडून ग्रामपंचायतीला वारंवार सूचना देऊनही कुठलीच कारवाई यावर करण्यात आली नाही. याच मुद्द्यांवरून एक वर्षाआधी श्याम भालतडक या युवकाला उपोषण करावे लागले होते, परंतु त्याला पोकळ आश्वासन देऊन उपोषण सोडविण्यात आले होते. मात्र त्यानंतरही परिस्थिती जैसे थे असून आजही नागरिकांना मुख्य रस्त्यावरून जाताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. येवदा येथील रस्ते अरुंद असल्याने संपूर्ण शाळकरी विद्यार्थी, नागरिकांची रहदारी ही बायपास रस्त्याने होत असते. परंतु या रस्त्यावर ठिकठिकाणी खतांचे ढिगारे लागले आहेत, म्हणून रस्त्याने पायी चालणे सुद्धा कठीण होऊन बसले आहे. तसेच वाहने सुद्धा चालवणे कठीण झाले आहे. शाळकरी विद्यार्थ्यांना ने आण करणाऱ्या वाहनांना सुद्धा अपघात होण्याची शक्यता आहे. केवळ या स्वच्छता ही सेवा अभियानाचा देखावा करण्यातच ग्रामपंचायत धन्यता मानत आहे. वास्तवात मात्र संपूर्ण येवदा गावाची कचराकुंडी झालेली आहे. केवळ फोटो सेशन व कागदोपत्री पूर्तता करून शासनाची दिशाभूल करणाऱ्या ग्रामपंचायतच्या या भोंगळ कारभाराची दखल जिल्हाधिकारी यांनी घ्यावी अशी नागरिकांमध्ये मागणी जोर धरू लागली आहे. रामेश्वर माकोडे, Vidarbha news, Yeoda.